नंदुरबार जिल्ह्यातील तसेच महाराष्ट्रासह इतर राज्यातील नागरिकांना जयवळवी हत्या प्रकरणा निषेधार्थ घडलेल्या घटनांनंतर नंदुरबार पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी जाहीर आवाहन करून सोशल मीडिया संदर्भात व मेसेज संदर्भात नागरिकांना सूचना केल्या आहेत कोणीही चुकीचे मेसेज बातम्या किंवा संदेश सोशल मीडियावर प्रसारित करू नये असे प्रकार घडल्यास पोलीस प्रशासनाकडून संबंधित व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात येईल अशी जाहीर सूचना नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांनी दिली आहे जे पहिली घटना होती जे हत्या प्रकरण होता त्यामधले जे आरोपी होते त्यांची त्यांच्यावर यापूर्वी सुद्धा तीन चार गुन्हे दाखल होते आणि ते सर्व दोन हजार उन्नीसच्या च्या पूर्वीचे होते आणि जे पीडित होते त्यांचेवर सुद्धा गंभीर गुन्हे दाखल होते पाच सहा गुन्हे दाखल होते त्यांच्यावर आणि ते आ, तीन महिनेपूर्वी जिल्ह्यातून तालुक्यातून तडी तडीपार होते एक्सटेंड होते अशी पार्श्वभूमी आणि त्याचबरोबर त्यांचे दोघांचे मध्ये एक पर्सनल मुळे काही वाद सुरू होता अशी गोष्टी तपासामध्ये निष्पन्न झालेली आहे आणि या गोष्टीमुळे ही घटना झाली अशा आतापर्यंत झालेल्या तपासामध्ये निष्पन्न होत आहे तर सर्व नागरिकांना सर्व नंदुरबारकर आणि सर्वांना माझी विनंती आहे या तपासाबद्दल या घटनेबद्दल जे वेगवेगळी कथन सुरू आहे त्यांच्यावर कोणी विश्वास ठेवू नये तपास अगदी ऑब्जेक्टिवली चालू आहे आणि सर्व आरोपी याच्यामध्ये अटक आहे आणि जे काही आतापर्यंत आलेले पुरावे आहे आणि या पूर्वीची जे पार्श्वभूमी आहे ते सर्व एकंदरीत बघता हे एक वैयक्तिक वादामुळे झालेली घटना होती आणि आरोपीला जेवढा लवकर त्यांना सजा होईल त्या रीतीने तपास जलद गतीने सुरू आहे आणि पोलीस प्रशासनाचा पूर्ण प्रयत्न आहे की यामध्ये नक्की आरोपींना कडक सजा व्हावा सोशल मीडियावर या दोन्ही प्रकरणामध्ये का सो जे पहिला हत्याचे प्रकरण होता त्याचबरोबर काल जे घटना नंदुरबार शहरामध्ये घडली जी कायदा व स्वस्थाच्या परिस्थिती निर्माण झाली होती अशी दोन्ही घटनाबाबत जे काही वेगवेगळे व्हिडिओज आहे काही लोक स्वतःचे व्हिडिओ काढून गैरमेसेज मिसइन्फॉर्मेशन आणि रूमर्स पसरत आहे आणि घटना होती त्याचे व्हिडिओ काढून चुकीचे कमेंट्री ज्यामध्ये ज्याला आपण भडकावू म्हणू शकतो भडकवणारे म्हणू शकतो आणि लोकांना वायलेन्ससाठी प्रेरित करणारे म्हणू शकतो अशा प्रकारचे पोस्ट काही लोक करत आहे असे लोकांना सायबर सेल नंदुरबारनी आयडेंटिफाय करून त्यांच्यावर कारवाई सुरू केलेली आहे आणि काही लोकांवर गुन्हा सुद्धा दाखल आहे माझी सर्व नागरिकांना विनंती आहे कुठल्याही प्रकारची जे सत्य परिस्थिती आहे ते व्हेरीफाय न करता आपण प पर्सनल कमेंट किंवा पर्सनल टिप्पणी पोलीस प्रशासनची जे तपास सुरू आहे त्याच्याबद्दल करू नये जे काही दोन्ही घटना घडलेली आहे अत्यंत दुर्दैवी आहे आणि सर्व नागरिकांना माझं आव्हान आहे सर्व प्रशासन पोलीस प्रशासनला सहकार्य करा यामध्ये जे काही निगडीत आरोपी आहेत त्यांना आपण कडक सजा देऊ कालची जे घटना होती त्याबद्दल जेवढे आरोपी होते त्या सर्व आरोपीला आपण कडक त्यांच्या त्यांच्यावर कारवाई करू त्याचबरोबर पूर्वीचं जे हत्या प्रकरण होता त्याच्यामध्ये सुद्धा दोन्ही आरोपी विरुद्ध आपण कडक कारवाई करू अशा रीतीने तपास सुरू आहे हे सर्व चालू असताना नागरिक आणि सर्व जे काही आपले जिल्ह्याचे आणि भगिनी आहे ते सोशल मीडियावर गैरजबाबदार पोस्ट करू नये आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन हवी असेल तर ऑफिशियल जे प्रेस नोट आहे प्रेसमध्ये इश्यू झालेली आत्तापर्यंतची जे काही इन्फॉर्मेशन आहे त्यांना कन्सिडर करा आणि त्या व्यतिरिक्त जर आपल्याला कुठल्याही प्रकारचं क्लॅरिफिकेशन असेल तर आपण नक्की नजीकचे पोलीस स्टेशनला संपर्क साधू शकतात आणि नियंत्रण कक्षाला संपर्क साधू शकतात किंवा चुकीची पोस्ट किंवा वैयक्तिक ओपिनियन जे फॅक्ट नाही आहे अशी गोष्टी व्हायरल करू नये शांतता ठेवा आणि शांतता प्रस्थापित करण्यामध्ये सहकार्य करा जय हिंद जय जै महाराष्ट्र